नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामधील घडामोडींचा आढावा घ्यावा लागेल. देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये 1,90,000 क्विंटलच्या आसपास जी सोयाबीनची आवक होत होती, ही आवक आता कमी होऊन 1,60,000 क्विंटलच्या आसपास स्थिरावली आहे.
जाणकारांच्या मते त्या 30 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक आणखीन कमी होऊन 1.5 लाख क्विंटलच्या खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे देशांतर्गत बाजारभावामध्ये घरच्या मार्केटमध्ये आधार मिळणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनला आधार मिळालाय. का मिळालाय? तर ब्राझीलमधील उत्पादन घटीचा एक अहवाल आलाय. यामुळं काय की मित्रांनो, अपेक्षेपेक्षा कमी उत्पादन जर झालं तर ब्राझीलच्या या अपडेटचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार सध्या सुधारायला लागलाय. ही सुधारणा येत्या 30 दिवसात सुरू राहणार. याचा फायदा देशांतर्गत बाजाराला मिळणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव 200 रुपयांना कमीत कमी वाढण्याची शक्यता येत्या 30 दिवसात आणि बाजारभाव पातळी वाढून 4600 ते 4900च्या दरम्यान स्थिरावेल. पण आणखीन अनुकूल परिस्थिती आली तर भाव 5000 पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटेल नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनची बाजारभाव पातळी तुम्हाला वाढताना दिसली, 4600च्या भावावर गरज पडली तर तिथं 25% विक्री करा. 4800च्या भावावर मात्र 100% या ठिकाणी आपल्यापाशी असणारा निम्मा माल काढून टाका आणि 5000चा भाव मिळाला की मग तिथं सगळं सोयाबीन विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी शाश्वती दिसत नाही. यामुळे टप्प्याटप्प्यात सोयाबीनची विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा आहे. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.